नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. पाणीपुरी आवडत नाही अशी व्यक्ती तर तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. पण तुम्ही कधी पाणीपुरीचा फ्लेवर असलेला मुरमुऱ्याचा चिवडा खाल्ला का? नसेल खाल्ला ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हा चिवडा इतका छान खमंग चटपटीत लागतो ना की तुम्ही मार्केटची भेळसुद्धा विसरून जाल. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा चिवडा आवडेल, इतका हा टेस्टी बनतो. हा चिवडा तुम्ही एकदा बनवून महिनाभर आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आपण सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला पुन्हा पुन्हा ही रेसिपी नक्कीच बनवावी लागेल. चला तर मग बनवूया पाणीपुरी फ्लेवरचा चटपटीत खमंग चिवडा. कढईमध्ये घेतले आहेत मी ह्या बाउलनी दोन बाउल मुरमुरे. मुरमुरे दोन ते तीन मिनिट भाजून घ्या किंवा तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा तुम्ही मुरमुरे दोन मिनिट भाजून घेऊ शकता. मुरमुरे मी थोडेसे गरम करून घेतले, आता ते चांगले क्रिस्पी झालेत. हा घेतला आहे मी अर्धी वाटी फ्रेश पुदिना, वीस ते पंचवीस घ्यायची कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या कमी तिखट असलेल्या घेतल्या आणि अर्धी वाटीला थोडी जास्त मी घेतली कोथिंबीर आणि हे घेतले मी अर्धी वाटी शेंगदाणे. कढईमधलं तेल तापल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला तळून घ्यायचंय आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं, ओलसर नाही राहिलं पाहिजे. पुदिना चांगला क्रिस्पी झाला, याला मी काढून घेते. कढीपत्त्याची पानं सुद्धा तळून घ्यायची. हा सुद्धा छान क्रिस्पी झाला, याला पण मी एका डिशमध्ये काढून घेते. कोथिंबीर पण तळून घेते. कोथिंबीर पण अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची, नाहीतर काय होतं मग नंतर मुरमुरे नरम पडतात जर आपण याला क्रिस्पी नाही तळलं तर.
कोथिंबीर पण आता छान क्रिस्पी होत आली, याला पण मी आता काढून घेते. हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घ्यायच्या. मिरची खूप जास्त तिखट घेऊ नका, नाहीतर काय होतं मग खाताना ठसका जातो. मिरची पण चमच्याने व्यवस्थित सगळीकडून क्रिस्पी करून घ्यायची हलवून. आणि शेंगदाणे सुद्धा तळून घ्यायचे. शेंगदाणे पण छान खमंग तळून घ्यायचे, म्हणजे खाताना खूप छान लागतात. हे सर्व साहित्य आता थोडं थंड होऊ द्यायचं आणि याला नंतर आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. ते सर्व साहित्य थंड होईपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया चटपटीत असा. हे घेतलं आहे मी अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा टीस्पून धना पावडर, अर्धा छोटा चम्मच आमचूर पावडर घ्यायची, अर्धा छोटा चम्मच हळद, अर्धा टीस्पून काळं मीठ म्हणजे अर्धा छोटा चम्मच, अर्ध्या टीस्पूनला पण कमी मी हे साधं मीठ टाकते, कारण हे मुरमुरे जे आहे माझ्याकडचे हे छान खारट आहेत. तुम्ही चवीनुसार टाका, मुरमुरे जर खारट नसतील तर मग थोडं जास्त टाका. हा सर्व मसाला मिक्स करून घेऊ. आता सर्वात शेवटी टाकते मी यात एक चम्मच चाट मसाला, ज्याच्यामुळे आपल्या मुरमुऱ्यांना खूप छान पाणीपुरीसारखी टेस्ट येईल. हे तळलेलं सर्व साहित्य आता थंड झालं, याला आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. छान याची बारीक अशी आपण पावडर करून घेऊ. अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली. एका छोट्या कढईमध्ये आता आपल्याला तडका द्यायचा आहे. जे तळलेलं तेल होतं त्यातलंच दोन टेबलस्पून तेल घ्यायचं. ही जी आपण पेस्ट तयार करून ठेवली होती ती आता तेलामध्ये टाकूया. फक्त एक मिनिट आपण ही पेस्ट परतवून घ्यायची. याला खूप जास्त परतवायची गरज नाही. बस आता मी गॅस बंद केला. हिरवी पेस्ट आता सर्व या मुरमुऱ्यावर टाकून घेऊ. हे तळलेले शेंगदाणे पण टाकून घ्यायचे, हा मसाला पण. आणि या सर्वांची टेस्ट बॅलन्स व्हावी म्हणून सर्वात शेवटी यात टाकूया आपण पावडर शुगर म्हणजे पिठी साखर.
तुम्ही दोन चमचसुद्धा टाकू शकता, मी एक चमच टाकली मोठा. हे सर्व साहित्य आता छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर सर्वात शेवटी आपल्याला यात टाकायची आहे शेव. हे छान हाताने मिक्स केलं तरी चालेल. हाताने सर्व मसाला सगळ्या मुरमुऱ्यांना लावून घ्यायचा. हाताने मिक्स केलं म्हणजे हा खूप छान असा मिक्स होईल. बघू शकाल आपण कलर किती सुंदर आलाय मुरमुऱ्यांना. खायला तर हे इतके टेस्टी लागतात. आणि आता सर्वात शेवटी टाकते मी यात ही अर्धी वाटी बारीक शेव. हा चिवडा बघूनच तोंडाला पाणी सुटतं आणि खरंच ना, जेव्हा तुम्ही हा चिवडा खाल तेव्हा तुम्ही म्हणाल की खरंच किती छान टेस्ट आहे. आपण सुद्धा हा चिवडा नक्की एकदा बनवून बघा, खूप छान लागतो. तर तयार झाला आपला पाणीपुरी फ्लेवरचा खमंग आणि चटकदार असा चिवडा. सुद्धा हा चिवडा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.